अध्यक्ष महोदय, चेतनभाऊ तुपेंनी अतिशय महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी मांडला. ठीक आहे, उत्तरामध्ये काय गोष्टी राहिल्या असतील, आकडे इकडे तिकडे गेले असतील, मंत्री महोदयांना विनंती करतो की फायटोफ्थोरा रोग हा जो आहे, जो तुम्ही सुद्धा मान्य केला पाच सहा टक्क्यावर आहे, पण असं म्हणलं जातं, अमरावतीला आम्ही सुद्धा गेलो होतो बच्चू कडूंना भेटण्यासाठी आणि अनिल देशमुख साहेबांनी सुद्धा आम्हाला या बाबतीतली माहिती दिलेली आहे. तिथं असणाऱ्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
हा प्रादुर्भाव पन्नास टक्के जे एरिया आहे संत्र्याचा त्याच्यावर तो गेला आहे. दुसरं काय झालं अध्यक्ष महोदय, की तुम्हालाही माहिती आहे की तीन महिने म्हणजे मे महिन्याच्या आधी तीन महिने थोडं थोडं पाणी त्या सगळ्या संत्र्यांच्या झाडांना दिलं जातं आणि मेमध्ये ते कट केलं जातं पाणी, त्याच्यामुळे फुलं येतात आणि नंतर मग संत्र्याचा बहार लागतो. तुम्हालाही माहिती आहे की मे महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली, त्यामुळेच हा फंगसचा रोग रोग आला. प्लस दुसरा अध्यक्ष महोदय काय होणार आहे की पाऊस मेमध्ये आल्यानंतर जेव्हा खऱ्या अर्थाने ड्राय राहायला पाहिजे होतं, जे उत्पादन शेतकऱ्याला मिळणार आहे त्याच्यामध्ये पन्नास टक्के घट होणार आहे. खूप मोठं नुकसान हे शेतकऱ्याला मिळणार आहे. माझा साधा प्रश्न आहे, मला पॉलिटिकल इथं काय म्हणायचं नाही, फक्त फायटोथोरा रोग जो आहे, जो बुरशीचा आहे, त्याचा एक सर्वे आपल्या सरकारच्या माध्यमातून, यंत्रणेच्या माध्यमातून होणार का? आणि दुसरं, मे महिन्यामध्ये एवढा मोठा पाऊस झाला होता जेव्हा व्हायला नव्हता पाहिजे आणि त्याच्यामुळे उत्पादकता जी घट होणार आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्याचं तीन महिन्यानंतर जे नुकसान होणार आहे उत्पादकता कमी झाल्यामुळे, त्या बाबतीत सरकार एखादी योजना ही आमच्या संत्रा शेतकऱ्यांसाठी आणणार का? आणि तिसरा विषय, मे महिन्याच्या आधी जेव्हा पाणी कमी होतं तेव्हा टँकरली पाणी दिलं होतं. पूर्वीच्या काळामध्ये आदरणीय पवार साहेबांच्या माध्यमातून एक धोरण होतं की ज्या शेतकऱ्याला, कुठल्याही फळबागाच्या शेतकऱ्याला जर उन्हाळ्यात पाणी कमी पडत असेल तर त्याला तीस तीस हजार महिन्याला दिले जात असते. अशी एखादी योजना आपण आपल्या सरकारच्या माध्यमातून दुष्काळी परिस्थितीमध्ये आपण आणणार का?
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam T व्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.